Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र बँक ऑफ इंडिया भरती दोन हजार चोवीस, पात्रता सहावी पास. चला तर जाणून घेऊया अजून या ऑफिशियल नोटिफिकेशन थ्रू. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Bank of India zonal office, आरोग्य मंदिरजवळ, रत्नागिरी कोल्हापूर हायवे, शिवाजीनगर, रत्नागिरी. वॉचमॅन पदासाठी जाहिरात आहे. बँक ऑफ इंडिया पुरस्कृत B O I star Sindhudurg R R C T Kudal येथे कंत्राटी स्वरूपात वॉचमॅन पदासाठी जाहिरात निघाली आहे. बघा, एक वॉचमॅनचं पद हे रिकामं आहे. तीन वर्षाचा कंत्राटी पद्धतीने भरायचा आहे आणि नूतनीकरणचे काम मूल्यमापन व वर्तणूक यानुसार दरवर्षी करण्यात येणार आहे. तर बघा, पदाचे नाव वॉचमन आहे. एक आहे संख्या, वय बावीस ते चाळीस वर्षे, शैक्षणिक पात्रता सातवी पास, मासिक वेतन बारा हजार मिळणार आहे. मासिक मोबाईल भत्ता तीनशे रुपये मिळणार आहे आणि वार्षिक आरोग्य विमा पाच हजार रुपये. इतर माहिती बघा, कायमस्वरूपी जिल्हा म्हणजे सिंधुदुर्गातलाच रहिवासी असावा. एक महिना पूर्व कल्पना द्यायची जर नोकरी सोडायची असेल तर ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेल. तुम्हाला तेरा डिसेंबरपर्यंत सकाळी तेरा डिसेंबरला सकाळी अकरा ते पाच या वेळेत कार्यालयीन काम वेळेत म्हणजे कामकाजाच्या दिवशी त्या पत्त्यावर जायचं आहे. कोणत्या पत्त्यावर तर दिलेलं आहे वरती, तहसील कार्यालयाजवळ कुडाळ, कुडाळ पिन कोड नंबर दिला आहे, संपर्क नंबर दिला आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.